कुमकुम केशर. हिरे जडित मुकुट शोभतो वर, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर पडिले वंदना, सर्व सोने वक्र सुंदर त्रिनयना. दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. नवती विक्रा ब्रह्मांडी माळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा मस्तकी बाळा, तेथून राजा देव तेथून राजा देव वाहे गुळगुळा.
आरती आरती आरती.
जय देव जय देव जय देव जय देव जय स्वामी शंकर आरती ओवाळू आरती ओवाळू जय देव जय देव.
काय गरम आहे? हे बंद नाही गरम बाबा.
कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती अर्धांगी पार्वती फुलांच्या माळा, विभूतीचे उधळण निष्कंठ निळा निष्कंठ निळा, ऐसा शंकर शोभे ऐसा शंकर शोभे वेगळा. जय देव जय देव जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा, आरती ओवाळू आरती ओवाळू तुझ गौरा. जय देव जय देव. देवी देवी सागर मंथन पण केले मंथन पण केले, त्यामाजी अचित कामाजी अचित सापडले, प्रार्थना केले प्रार्थना केले, नीळकंठ नाम नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय देव जय देव जय शिवशंकरा स्वामी शंकरा, आरती ओवाळू आरती ओवाळू
स्वामी शंकरा. आरती ओवाळू आरती ओवाळू तुझवर गौरा.
जय देव.
जय देव जय देव.
फणिवंदर सुंदर मजनारी सुंदर मजनारी, पंचांगन मनमोहन पंचांगन मनमोहन तुझे दुवारी, षटकोटीचे बीज वाचे उच्चारी वाचे उच्चारी, रघुवटी रघुनाम रघुवटी रघुनाम दासा अंतरी. जय देव जय देव जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी मरणाचे वारी, हारी पडलो आता हारी पडलो आता संकट निवारी.
जय देवी जय देवी जय देवी जय देवी महिषासुरवर्धिनी ओ महिषासुरवर्धिनी. सुरवर ईश्वर वरदे सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवनी भुवनी पाता तुझ ऐसे नाही, तुझ ऐसे नाही. चारी क्षमले परंतु चारी क्षमले परंतु ना बोलले काही. साई विवाद करिता पडलो प्रवाही, पडलो प्रवाही. ते तू भक्ता लागी, ते तू भक्ता लागी पावसी लवलाही. जय देवी जय देवी जय देवी जय देवी महिषासुरवदिनी ओ महिषासुरवदिनी. सुरवर ईश्वर वरदे सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होती
निर्दाशा होती निर्दाशा. देशापासून थोडी देशापासून थोडी थोडी अवकाशा. आंबे तुझ वाचून चमकून तुझी आशा, चमकून तुझी आशा.
कल्याण झाला पद पंकज देशा. जय देवी जय देवी जय देवी जय देवी महिषासुरवर्धिनी ओ महिषासुरवर्धिनी.
सुरवर ईश्वर वरदे सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवती साधू संत मनुवेदला माझा. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवती साधू संत मनुवेदला माझा. आरती ज्ञान राजा. लोपले ज्ञान जगी चेतने न कोणी अवतार पांडुरंग नाम ठेवी रे ज्ञानी. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवती साधू संत मनुवेदल माझा. आरती ज्ञान राजा. कनकाचे ताट करी उभ्या गोपिका नारी नारद तुम हो सामगायन करी. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवती साधू संत मनुवेदल माझा. आरती ज्ञान राजा. प्रकट गृह बोले विश्व ब्रह्माची केले राम जनार्दनी पायी मस्तक ठेविले. आरती ज्ञान राजा.
कैवल्य तेजा देवती साधू संत मनुवेरला माझा आरती ज्ञान राजा. येयो विठ्ठले माझे माऊली, येयो विठ्ठले माझे माऊली, ओ माझे माऊली, ओ माझे माऊली. निद्रावई कर, निद्रावई कर वाट मी पाहे, ओ देवा वाट मी पाहे.
आवई कर ठेवणी वाट मी पाहे, ओ देवा वाट मी पाहे. ए ओ विठ्ठले माझे माऊली रे, ए ओ विठ्ठले माझे माऊली रे, हे माऊली हे माझे माऊली रे.
येयो विठ्ठले माझे माऊली, येयो विठ्ठले माझे माऊली, ओ माझे माऊली, ओ माझे माऊली. आलिया गेलिया हाती धाडी निरोप, आलिया गेलिया
गेलिया हाती काढी निरोप, आलिया हाती झाडी निरोप, हाती झाडी निरोप, हे हाती झाडी निरोप.
ओ हाती धाडी निरोप, ओ हाती धाडी निरोप.
पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप, हो माझा माय बाप.
पंढरपुरी पंढरपुरी
ए ओ विठ्ठले माझे माऊली रे, ए ओ विठ्ठले माझे माऊली रे, हे माझे माऊली रे, हे माझे माऊली रे.
पिवळा
पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला, पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला, कैसा गगनी झळकला, कैसा गगनी झळकला.
ओ कैसा ओ कैसा गरुडावर
गरुडावर बैसोनी,
गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, ओ माझा
गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, हो माझा कैवारी आला. ए ओ विठ्ठले माझे माऊली रे, ए ओ विठ्ठले माझे माऊली रे, हे माझे माऊली रे, हे माझे माऊली रे.
ओ माझे ओ माझे विठोबाचे राज आम्हा नित्य दिपवाळी, विठोबाचे राज आम्हा नित्य दिपवाळी, ओ आम्हा नित्य दिपवाळी,
विठोबाचे राज आम्हा तुझ्या दिसवारी, विठोबाचे राज आम्हा दिसतो दिपवाळी, आम्हा दिसतो दिपवाळी, आम्हा दिसतो दिपवाळी.
विष्णुदास
विष्णुदास रामा,
विष्णुदास रामा दिवे वावे ओ वाई, वावे ओ वाई.
विष्णुदास रामा, दिवे वावे ओ वाई, दिवे वावे ओ वाई. ए ओ विठ्ठले माझे माऊली रे, ए ओ विठ्ठले माझे माऊली रे, ओ माझे माऊली रे, हे माझे माऊली रे.
येयो माझे माऊली, येयो ओ माझे ओ माझे असो नसो भाव
नसो मास आम्हा तुझी आकाया, असो नसो गाव आम्हा तुझी आकाया, आम्हा तुझी आकाया, ओ आम्हा तुझी आकाया.
असो नसो भाव ओ आम्हा ओ आम्हा कृपा दृष्टी बाहे,
कृपा दृष्टी बाहे, दुष्टा दृष्टी पाहे माझा कैवारी राया, ओ माझा पंढरी राया. हे ओ विठ्ठले माझे माऊली रे, हे ओ विठ्ठले माझे माऊली रे, हे माझे माऊली रे, हे माझे माऊली रे.
प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळन तमेव
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्यां त्वमेव, त्वमेव
सर्वं मम जीवते. घालेली आशा पूजा करावा
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
गणपती बाप्पा
मोरया. गावा तुझे कारणी देह माझा परावा, उभे शिव नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणेची आता. जय जय रघुवीर समर्थ. मोरया मोरया बिवार कानी, तुझीच सेवा करताय कानी, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरावा तुझा तुझ्या ठिकाणी मी तुझ्या ठिकाणी, तुझ्या ठिकाणी तुझ तुझे मी ठेवितो मस्तक तो.
गणपती बाप्पा
मोरया मोरया.
मंगलमूर्ती उंदीर मामा की खाने पीने की
जय. सोय.
बाप्पाला दाखवली. उंदीर मामा की जय.
बाहेर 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 घे, बाहेर घे, चल बाहेर घेतोय तो. अरे बाहेर घे. भिडू काय म्हणता भिडू?
तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE चॅनलवरती. आणि आमच्या सासवडीला गणपती बाप्पा बसलेला आहे बँड्राला मुंबईला, आणि सर्वांचं खूप खूप स्वागत होतं. आणि आता आरती चालू होती बाप्पाची, तर तुम्ही बघितलं आता आरतीचं तुम्ही दर्शन घेतलं, बाप्पाचं आरती पण चालू होती. आणि आपल्या चॅनलचं नाव आहे RAKESH MHETRE three zero. मी असतो, तुम्ही पण असायलाच पाहिजे, कारण मी सध्या बिझी आहे.
म्हणजे मी जास्त कोणाच्या लाईव्हवर जात नाही आहे. तर मला दोन चार दिवस तुम्ही समजून घ्या, कारण आपण बिझी भरपूर आहे. तर नक्की नंतर मी प्रत्येकाच्या लाईव्हवर येतो, जसं जसं मी टाईमवर येत जाल तसं तसं मी प्रत्येकाच्या लाईव्हवर येत जाईल. आणि फक्त मी व्हिडिओ पण बघत असतो सर्वांचे आता. तर बघा, हे आमच्या सासरवाडीचा गणपती बाप्पा आहे, बँड्रालाच आहे. तर तिथं आरती पण चालू होती. तर नक्की मी नंतर परत सर्वांच्या लाईव्हवर येत जाईल. तर फक्त समजून घ्या जरा मला चार पाच बाप्पा आपले आणि तुम्हाला माहिती आपले बाप्पाचे दररोज व्हिडिओ असतात, मोठे बाप्पा असतात, छोटे बाप्पा असतात. आता बघा, आज पण आमच्या मुंबईवरनं दीड दिवसाचे बाप्पा गेले, तर नक्की तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल. आणि आपला एक ब्लॉग पण आहे, तो ब्लॉग पण तुम्हाला उद्या नक्की बघायला भेटेल. तुम्ही बघा, तो आपला ब्लॉग अठरा ते वीस मिनिटाचा ब्लॉग आपला, तो नक्की तुम्ही बघा. आणि फक्त मला चार पाच दिवस समजून घ्या तुम्ही या मुंबईकर भावाला. आणि नक्की तुमच्या परत मी लाईव्हवर येईल, कारण मी पण सध्या आता लाईव्ह बघा दोन दिवस घेतले नाही, कारण आज लाईव्ह काय घेतला बोललो आपला टाईम होता म्हणून मी लाईव्ह घेतला, नंतर मी पण सध्या लाईव्ह आता बंद ठेवलेला आहे. तर बोलला आता आपली आरती चालू आहे बाप्पाची, तुम्हाला परत दाखवतो दर्शन बघा. आता आपल्या लाईव्हवर आले तर वा, हे आपल्या सासवडीचा आहे.
गरम आहे ना राजा, हात हा गरम आहे.
आणि
जा ती बाहेर दे, दे दे भाऊजीला दे.
आणि सर्वांचा मनापासून खूप खूप धन्यवाद तुम्ही माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल. असाच सपोर्ट करा ह्या तुमच्या भावाला. आणि सर्वांचं जेवण झालं का नक्की सांगा. कैलास भाऊ, तुमचा पण गणपती बाप्पा मस्त आहे मंडळाचा, मी तुमचा शॉर्ट व्हिडिओ बघितला, तो तुमचा गणपती बाप्पा पण मस्त छान आहे. तुमचा सार्वजनिक गणपती बाप्पा कैलास भाऊ तुम्ही दाखवला, मला बरं वाटलं. आणि सर्वांचे खूप खूप छान छान व्हिडिओ पण आहे गणपती बाप्पाचे. तर मी काय काय व्हिडिओ बघत असतो आणि कमेंट करत असतो गणपती बाप्पा मोरया करून. आणि सर्वांनी माझ्या व्हिडिओला फक्त एकच कमेंट करा, म्हणजे गणपती बाप्पा मोरया. तर आमचे मुंबईत जेवढे गणपती बाप्पा आहे नक्की तुम्हाला बघायला भेटेल ते. तर बघा आमची किती सारी मंडळी पूर्ण आहे. हे आमचे हे म्हणजे हे मामा आहे मिसेसचे, ते मामा आहे माझ्या बायकोचे, सर्व मामाच आहे, सर्व मामी आहे. हे आमचे मेवणे मेवणे, हे पण मामी सर्वे. आमची फॅमिली लय मोठी आहे. <laughs> काय म्हणताय बघा, हे सर्व आमची मंडळी अशी छोटी मोठी आमची मंडळी, आमची मंडळी भरपूर आज मोठी मंडळी आहे आमची. कडप्पा भाऊ, तुमचा पण खूप स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. आणि आमच्या मंडळी भरपूर आहे, म्हणजे आमचे चाळीस लोक, आमच्या एकाच घरातले चाळीस लोक आहे. आमची मंडळी भरपूर. आणि ती तुम्हाला ग मंडळी सरी तुम्हाला आहे ना, आपले गौरी ग आपले गौरी जी आहे आम्हाला विराजमान होते ना, बाप्पाच्या बहिणीजवळ भाव येते, भावाजवळ बहिणी येते, तेव्हा आमची फुल मंडळी इथं असते आणि भरपूर इथं प्रोग्राम होतो. तर फुगड्या घालतात इथं, नक्की तुम्हाला त्या फुगड्या पण बनवायला भेटेल. आणि फक्त माझा मी आवाज म्यूट करणार आहे, कारण ते असतात ना गौरीची, तर आपल्या चॅनलवरती स्ट्राईक येतो. म्हणून मी माझा बघा जेव्हा जेव्हा सुद्धा मी माझा म्यूट करतो आवाज, म्हणजे आपल्या चॅनलला स्ट्राईक येत नाही. कैलास भाऊ, तुमच्या पण बघा स्टा चॅनल तुमच्या पण लाईव्हवर काय काय स्ट्राईक आलेला आहे. तर कसं आहे, आपलं जेव्हा स्पीकर वाजतो ना, बघा जेव्हा स्पीकर वाजतो ना तेव्हा आपण म्यूट करायचा आपला आवाज, म्हणजे आपली एवढं मेहनत फुकट जात नाही. तर मी पण काय काय ठिकाणी बघा जातो ना मी, तर माझा आवाज म्यूट असतो. तर मी काय माझ्या लाईव्हवर बघितलं, त्यांच्या वाटतं व्हिडिओला स्ट्राईक पडल्या वाटतं करून आहे. तर कसं आहे, आपल्याला माहीत नसतं आणि आपण लाईव्ह घेत असतो. आणि खरंच सर्वांना खूप खूप धन्यवाद तुम्ही माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल. असाच सपोर्ट करा भावाला. नक्की मी तुमच्या लाईव्हवर येत जाल नंतर परत. सध्या आपण गणपती बाप्पा यांना आपण भरपूर बिझी आहे, तर कोणी राग मानू नका. कारण मी असं नाही का ह्या लाईव्ह जातो त्या लाईव्ह जातो, मी असं करत नाही आहे. जसं मला टाईम तसं मी लाईव्ह जात असतो. पण माझं कोण लाडका नाही, म्हणजे तुम्ही सर्वच माझे तुम्ही लाडके आपले भाऊ बहीण आहे, तर समजून घ्या फक्त आपल्या भावाला. तर चला आता फक्त मी एकच मिनटं लाईव्ह आपल्या ठेवतो आणि बंद करतो. आपले अर्जुन भाऊ पण आले, सर्वांचा खूप मनापासून धन्यवाद तुम्ही माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल. असं सपोर्ट करा. तुम्ही माझे व्हिडिओ बघत ना बाप्पाचे, फक्त एकच कमेंट करा, गणपती बाप्पा मोरया म्हणून आहे.
आता जेवण जाणार, भूक लागली.
तर बघा आता मी पण प्रसाद बघा, आमचा प्रसाद आता आरतीचा.
मग गाडी तिथे कशाला खाली जायला? अरे मग खाली जायला गाडीने गेलं तर एक
तर खरंच सर्वांना खूप खूप मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या भावाला सपोर्ट करा. आपल्या चॅनलचं नाव आहे RAKESH MHETRE three zero. मी हसतो ते मी पण असा चला मी पण आता गुड नाईट करतो, शुभरात्र म्हणतो. आणि जसं मला टाईम तसं मी तुमच्या लाईव्हवर येत जाईल, पण कोणी राग मानू नका कोणत्या मी लाईव्हवर आलो नाही तर. तर तुम्हाला इथं परत दर्शन दाखवतो बाप्पाचं आणि आपण इथं लाईव्ह थांबूया आता. बघा, आणि हे हे माझ्या बायकोचे मामा आहे, हे सर्व डेकोरेशन हे स्वतः करत असतात, हे स्वतः जे डेकोरेशन करत असतात त्यांच्या आवडीनुसार त्यांना वाटतं ना तसं त्या आवडीनुसार ते आपले डेकोरेशन बनवत असतात. बघा किती सुंदर डेकोरेशन पण त्यांनी केलेलं आहे आणि खूप छान ते डेकोरेशन करत असतात. तर चला मी पण आता सरांना बाय म्हणतो आणि असं सपोर्ट करा आपल्या भावाला. तर आपण परत भेटूया छान छान बाप्पा अजून तुम्हाला घेऊन. बघा आपण तुम्हाला दर्शन भेटेल. आणि आपला उद्या पण छोटा ब्लॉग येईल, म्हणजे दीड दिवसाची बाप्पा विसर्जन झाले आमच्या मुंबईला, तर तुम्ही नक्की उद्या व्हिडिओ बघा. आणि आपला एक ब्लॉग पण आहे अठरा ते वीस मिनिटं, नक्की तो पण बघा. आणि त्याच्या फक्त एकच कमेंट करा, गणपती बाप्पा मोरया. चला सर्वांना शुभरात्र, गुड नाईट. आणि मी असतो तुम्ही पण हसायलाच पाहिजे. बाय सर्वांना, बाय बाय सर्वांना, बाय.
त्या बनल्या तरी करू दे.